CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
करडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुजू होताच पकडला कार्यवाहीचा बगडा. दोन अवैध रेती वाहतुकीचे टिप्पर जप्त. करडी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर कसणार शिकंजा. अवैध रेती वाहतूक रोखण्यासाठी सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत दोन टिप्पर वाहनांवर छापा टाकून 10.96 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कार्यवाहीमुळे अवैध रेती तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. दिनांक 13 जून रोजी सायंकाळी सुमारे 8 वाजता मौजे देव्हाडा बुज येथील टी पॉइंट चौकाजवळ तिरोडा ते तुमसर जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान ही कार्यवाही केली. हे ठिकाण तिरोडा शहरापासून सुमारे 8 किलोमीटर उत्तर दिशेला आहे. जप्त केलेला मुद्देमाल. पोलिसांनी दोन टिप्पर वाहनामधून एकूण 10,96,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जप्त केलेला टिप्पर क्रमांक MH 40 BF 6526 आणि टिप्पर क्रमांक 2 MH 40 CT 3354 Mahindra कंपनीचा टिप्पर जप्त करण्यात आला आहे. टिप्पर क्रमांक MH 40 CT 3354 चे मालक श्री योगेश भीमराव रहांगडाले, वय 32 वर्ष, राहणार सुरगाव उंदरी, पाचगाव, पोस्ट कुही. चालक अनिल संतकुमार यादव, वय 30 वर्ष, राहणार सुरगाव उंदरी, पाचगाव. पोलिसांच्या प्राथमिक तपासात असे निष्पन्न झाले की या टिप्पर वाहनांमध्ये अधिक प्रमाणात रेती भरून वाहतूक परवाना असलेल्यापेक्षा जास्त रेतीची वाहतूक केली जात होती. या रेतीची चोरी महालगाव रेती घाट, तिरोडा येथून करण्यात आली होती. संबंधित टिप्पर मालकाने चालकाला वाहन देऊन त्यास पैशाचे आमिष दाखवून चोरटी वाहतूक करण्यास प्रवृत्त केले आहे. पोलिसांनी खालील कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. भारतीय दंड विधान IPC कलम 305 E, 49, Maharashtra महसूल अधिनियमाचे कलम 47 व 48, पर्यावरण संरक्षण अधिनियम 186चे कलम 7 व 9. फर्यादी पोलीस अधिकाऱ्यांचे याबाबत लेखी तक्रार दिली असून पुढील तपास करडी पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. CT India News साठी भंडारा जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले.